नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, जो काही पीक विम्यामध्ये घो घोटाळा झाला होता त्याच संदर्भात आता कृषी विभागाने एक मोठा निर्णय घेतला आहे. मोठा निर्णय म्हणजे काय, तर जे काय आता फळ पीक विमा शेतकऱ्यांचा राहिला आहे तो फळ पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट करण्याच्या आधी आता शेतकऱ्यांचा जो काही फळ पीक विमा आहे तो लेट होणार आहे. कारण त्याला काय आहे की जे काही शेतकऱ्यांनी बोगस अर्ज केलेत अशा शेतकऱ्यांवर आता कृषी विभाग कारवाई करणार आहे. आता ती कारवाई कोणत्या बेसिसवर करणार आहे, तर ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये समजा केळी लावली, ओके, पण त्यांनी काढला संत्र्याचा फळपीक विमा, तर अशा जे काही शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांवर आता कृषी विभाग कार्यवाही करणार आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी जे काही <clears throat> म्हणजे एकच एकर केळी लावली पण अर्ज करताना जवळपास त्यांनी चार एकरचा अर्ज केला आहे, अशा शेतकऱ्यांवर देखील आता कृषी विभाग कार्यवाही करत आहे. आता याच्यामध्ये देखील जवळपास महाराष्ट्रातनं जर विचार केला तर एकाहत्तर हजार जे काही शेतकरी आहेत त्या एकाहत्तर हजार शेतकऱ्यांनी फळ पीक विमा हा उतरवला आहे आणि त्याच्यासाठी आता शेतकऱ्यांवर कृषी विभागाची नजर आहे. नजर म्हणजे आता त्या शेतकऱ्यांची अर्जाची तपासणी केली जाणार आहे. पण अजूनही आता एकाहत्तर हजारापैकी फक्त आठ हजारच शेतकऱ्यांचं याच्यामध्ये जे काही पडताळणी ती पडताळणी झाली, उर्वरित पडताळणी अजून राहिलेली, ती झाल्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा फळ पीक विमा जो आहे तो डिपॉझिट करण्यात येणार आहे. कारण की दोन हजार एकवीस ते तेवीसमध्ये बावीस तेवीसमध्ये देखील अशा प्रकारचा गैरप्रकार झाला होता आणि त्याच्यामध्ये जवळपास सात ते आठ हजार शेतकऱ्यांचे हे अर्ज बाद करण्यात आले होते. मग असे जे काही शेतकरी आहेत जे खरंच आता जो काही प्रामाणिक शेतकरी आहे, खरंच सर्वसाधारण जो मेहनतीने काम करतो आहे ते शेतकरी असं करत नाही, पण जे काही सावकार टाईप शेतकरी आहेत, ओके, कर्ज व्याजाने वगैरे देणारे जे काही पैसे असतात किंवा जे तलाट्यांच्या आपल्या तलाट्यांना आपल्या हाताखाली पकडून ठेवता, त्यांना चहा पाणी नाश्ता खिशात पैसे देत असता, असे शेतकरी हे असे दोन नंबरचे कामं करता, म्हणजे तलाट्यांनाही ते करताना लाज वाटत नाही. आणि म्हणून जे काही खरंच गरजू शेतकरी असतात त्या गरजू शेतकऱ्यांना इथे न्याय मिळत नाही, त्यांना फळ पीक विमा मिळत नाही. आणि म्हणूनच त्याच धर्तीवर आता राज्य शासनाने जो काही पीक विमा आहे तो पीक विमा आता बंद करण्याचं ठरवलं आहे आणि फक्त एकच जे काही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचा अहवाल तयार करून शेतकऱ्यांचे पंचनामे करूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही डिपॉझिट करण्याची नवीन प्रणाली आता इथे शासनाने राबवण्याचा निर्णय घेतला आहे. खरं तर मित्र मित्रांनो, याच्यामध्ये खरंच जे काही गरज गरजवंतू शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना याचा फटका बसणार आहे अशा गैरप्रकारांमुळे. त्यातल्या त्यात जर अजून विचार केला, ह्या जे काही नालायक सरकार आहे या सरकारला देखील शेतकऱ्यांना पैसे देण्याची इच्छा नाही आहे. हे फक्त अदानी सरकार आहे, अदानीला कसे काय पैसे पुरवण्यात येतील तोच विचार हे करत असता, व्यावसायिकांना कसं काय जे यांची वोट बँक भरत असता, यांना इलेक्शनला पैसे देत असता, अशा शेत अशा लोकांना हे सपोर्ट करत असता, मग आपल्या शेतकऱ्याचं तिथे काहीच चालत नाही. आणि म्हणून राज्यातील मंत्री संजय शिरसाट ओके जे अलायन्समध्ये आहेत, B J P, Rashtrawadi, Shiv Sena, eknath shinde यांनीच सांगितलं की माझ्या खात्याला जर तुमच्याकडे पैसा नसेल, माझ्या खात्याचे पैसे जर तुम्ही दुसरीकडे वळवत असाल तर मग माझं खातं ठेवू नका, बंद करून टाका. ही नेहमीच राहिलेली ओरड आहे. ज्यावेळेस हे अजित पवार कुठल्याही सरकारमध्ये जाता, अजित पवार मेन खातं आपल्या खिशात घालून फिरता आणि मग त्याच्यानंतर सुरू होतो तो एकमेकांवर नावं ठेवण्याचा, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्याचा सिलसिला, आणि तो सिलसिला आता सुरू झाला आहे. आणि म्हणूनच अजित पवारांची जी काही छवी आहे ती शेतकऱ्यांच्या मनामध्ये तर नाहीच आहे ओके, बट आता त्यांचेच मंत्री देखील आता बोलायला लागले की आमच्यासाठी पैसा शे देत नाही आहे. आता या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर याच्यामध्ये जो भरडला जातो आहे तो आपला शेतकरी असो जे काही आहे, पण आता जे काही फळ पीक विमा शेतकऱ्यांचा मिळणार होता त्याला आता उशीर होणार आहे मित्रांनो. धन्यवाद.